काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
बरं आहे?
दादा, तुझा मोबाईल जरा दे. दादा, दादा, तुझा मोबाईल येते रे.
इथून घ्या, माझ्या इथून घ्या तुमचा मोबाईल.
फ्रेममध्ये नाही.
तुमचा मोबाईल माझ्या इथून घ्या.
तुझ्या फ्रेममध्ये नाही.
नाही नाही, इथे घ्या तुम्ही.
नाही, लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे आजचा दिवस आहे आणि आज सकाळपासून ते आत्तापर्यंत लोकांचा एकंदरीत उत्साह पाहिल्यानंतर म्हणजे मुंबईचे चाकरमाने असो किंवा किंवा या मतदारसंघाच्या शेवटच्या गावापर्यंतचा मतदार असो, प्रत्येकाने जास्तीत जास्त संख्येने येऊन बाहेर येऊन मतदान केलेलं आहे.
थोडा झूम घे ना. थोडा झूम घेतो.
जे आम्हाला सगळ्या जणांना अपेक्षित होतं की जास्तीत जास्त लोकांनी बाहेर येऊन मतदान करावं. जेवढं जास्त मतदान होतं तेवढं जास्त एकंदरीत इथे लोकांना लोकशाहीचा विश्वास अजून दृढ होतो, अजून पक्का होतो. आणि म्हणून मला विश्वास आहे की हा वाढणारा टक्का असो किंवा एकंदरीत जे मोठ्या संख्येने मतदान असो, हे निश्चित पद्धतीने तेवीस तारखेचा निकाल निकालावर शिक्कामोर्तब झालेला आहे. उर्वरित आता एक तास उरलेला आहे. जास्तीत जास्त मतदान करण्याचा प्रयत्न करून घेण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा आहे. कानकोपऱ्यातले आमचे सगळे कार्यकर्ते आताही मतदार बाहेर काढण्यामध्ये व्यस्त आहेत. अजूनही मुंबईची एक ट्रेन येणे बाकी आहे आणि म्हणून मला असा विश्वास आहे की उच्चांक असा उच्चांक असं मतदान यावेळी विधानसभेला होईल.
तर पण अजूनही ट्रेन येणे बाकी. आज सकाळपासूनच सर्व ट्रेनला गर्दी आहे. मोठ्या संख्येने चाकरमानी मुंबईकर मतदार अं, सिंधुदुर्गात येत आहे.
अरे हे नाही, बूम खाली कर रे.
शेवटी एकच टप्प्यात ही निवडणूक होते आहे आणि मला समाधान वाटतं की ज्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो, प्रामुख्याने परिवारातले आमचे कार्यकर्ते, संघ परिवारातले कार्यकर्ते, ज्यांनी आग्रह सगळ्या गावागावामध्ये वाडी वस्तीमध्ये बैठका घेऊन एवढाच केला होता की मतदान जास्त करा, मतदारांचा हक्क बजवा. आणि मग त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त मतदान झालेलं आहे. आणि मग त्या पद्धतीने आज तुम्हाला एक चांगला टक्का मला वाटतं जेव्हा पण टक्के अधिकृत टक्के बाहेर येतील तेव्हा आपल्याला बघायला मिळेल.
साहेब, आपण अ, सकाळपासून इथले जे मतदान केंद्र आहेत, बूथ आहेत, त्या ठिकाणी भेट देत आहे. कसा आहे एकूण प्रतिसाद लोकांचा?
हे प्रति प्रतिसाद अतिशय चांगला आहे. लोकांच्या चेहऱ्यावर लोकांनी ज्या पद्धतीने मला बघून काही लोकांनी स्वतःच हॅट्रिक नक्की असं बोलणं सुरू केलेलं आहे. आणि म्हणून आता जो काही विश्वास लोकांनी माझ्यावर दाखवलेला आहे, दहा वर्ष त्यांची प्रामाणिक सेवा मी आतापर्यंत करत आलेलो आहे. कुठेही तडजोड न न करता, सत्तेची वाट न पाहता माझ्या मतदारसंघाच्या दोनशे त्रेसष्ट गावाचा मतदार विकास झाला पाहिजे ह्या विचाराने मी आतापर्यंत मी मेहनत करत आलेलो आहे आणि त्याची जाणीव माझ्या मतदारांना आहे आणि मला विश्वास आहे तर येणाऱ्या तेवीस तारखेला त्यांनी आज जो माझ्यावर दाखवलेला विश्वास मतपेटीतून माझ्यापर्यंत तो संदेश तेवीस तारखेला पोहोचेल.
Thank you, thank you.
Okay.